अचानक गावी जाण्याचा प्लॅन ठरला म्हणून बॅग पॅकिंग करण्यासाठी घेतली. 2 दिवसासाठी जायचं होतं म्हणून जास्त सामान काही नव्हतं. पण त्यापूर्वी सकाळी पिलूसाठी टिफिन बनवला. टिफिनमध्ये आज मी पराठे बनवले होते. टिफिन बनवून झाल्यानंतर पिलूला शाळेत सोडून आले व बाकी घरातील सर्व कामे करून ठेवली. इथे मी किचन ओटाही छान असा क्लीन करून घेतला. लगेचच मग बॅग पॅकिंग करायला घेतली. जास्त दिवस राहायचं नव्हतं. 2 ते 3 दिवसासाठी जे काही सामान लागणार होतं ते सर्व काढून ठेवलं व पॅकिंगला सुरुवात केली. आता जे सामान लागणार होतं ते अशा छोट्या पॉकेटमध्ये भरून घेतलं, कारण हे मेकअपचे प्रोडक्ट इकडं तिकडं पर्समध्ये पडून खराब होतात, म्हणून असं मी पाऊचमध्येच घेऊन जात असते, म्हणजे ते छानही राहतात आणि खराबही होत नाहीत. सॅटर्डे संडे सुट्टी असल्यामुळे म्हटलं दुसरीकडे कुठे फिरायला जाण्यापेक्षा गावी जावं, म्हणूनच आम्ही अचानक प्लॅन ठरवला की गावी जायचं. गावी जायच्या दिवशी कितीही काम असलं तरी कंटाळा मात्र अजिबात येत नाही, कारण गावी जाण्याचा उत्साहच एवढा असतो की थकवा अजिबात जाणवत नाही. जास्त काही कपडे घ्यायचे नव्हते, कारण जास्त दिवस काय राहायचं नव्हतं, म्हणून एकाच बॅगेमध्ये सर्वांचे कपडे घेतले. पटापट अशी बॅग पॅक करून घेतली. इथे साड्या मी जरा जास्त प्रमाणात घेतल्या होत्या, कारण गावी साड्या घालाव्या लागतात, म्हणून 1-2 ड्रेस व बाकी साड्या घेतल्या. इथून पुढे काही व्हिडिओ गावाकडचे येणार आहेत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, म्हणजे तुम्हालाही छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. इथे माझी संपूर्ण बॅग पॅक करून झाली होती. यानंतर मला झाडांना पाणीही घालायचं होतं, कारण 2-3 दिवस त्यांना पाणी घालता येत नव्हतं. पावसाळा असल्यामुळं एवढं जास्त पाणी लागत नाही, पण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जर जायचं असेल तर मी त्यामध्ये पाण्याच्या बॉटल भरून त्याला एखादं छोटंसं होल पाडून ठेवत असते, म्हणजे थेंब थेंब असं या झाडांना पाणी मिळत राहतं. पण आता पावसाळा असल्यामुळं एवढी पाण्याची गरज नसते, म्हणून लगेचच झाडांना पाणी दिलं म्हणजे 2-3 दिवस ते सुकणार नाहीत. आता मला अशी सवय झाली आहे की झाडांना पाणी घातल्यानंतर लगेचच गॅलरी धुवून घ्यायची, पण गावी जायचं हे माझ्या लक्षातच नव्हतं. मी आजही गॅलरी पूर्ण स्वच्छ करून घेतली. त्यानंतर संध्याकाळी गणपतीच्या आरतीला गेले, तिथेच महाप्रसादाचा कार्यक्रम होता. प्रसाद घेतला व आम्ही गावाकडे जाण्यासाठी निघालो. थोडीशी घाई गडबड झाली, कारण बस ही ॲक्युरेट वेळेतच येत असते. इथून पुढे गावाकडे जाण्याचा प्रवास सुरू झाला. चला तर मग व्हिडिओला इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.